नमस्कार शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाठीमागे तुम्ही जे कांदा पीक पाहताय तर कांदा पिकाला आत्ताच्या दिवसांमध्ये येणारा करपा रोगाचा प्रादुर्भाव अर्थात शेंडे करपा म्हणतोय, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल तर काय कुठली फवारणी करणं गरजेचं आहे की जेणेकरून शेंडा करपा थांबला पाहिजे. कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. त्यासाठी निश्चितच पहिलं काम असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा, त्याच्यानंतर दुसरं काम असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करू शकता. तर कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये बुरशीनाशक जाणं गरजेचं आहे. तर यासाठी आपल्याला PI इंडस्ट्रीचं जे विझमा आहे अर्थात जे बास्कोलाइड आहे ते आपल्याला या ठिकाणी 1.2 ग्राम प्रति लिटर म्हणजे एकरी 240 ग्राम प्रति पंप एकर म्हणजे 10 पंपांसाठी आहे, ते आपल्याला या ठिकाणी वापरून घ्यायचे. चांगल्या पद्धतीमध्ये जो असणार आपला जो शेंडे करपा आहे तुम्ही अर्थात बघितला असेल व्हिडिओच्या माध्यमातून किंवा तुम्ही फोटोच्या माध्यमातून सुद्धा बघितलं असेल. त्यासाठी महत्त्वाचं जे आहे त्या ठिकाणी विझमा जे आहे बास्कोलाइड जे आहे ते आपल्याला या ठिकाणी 240 ग्राम प्रति एकर याप्रमाणे फवारायचे. त्याच्याबरोबर या ठिकाणी पात्यांची संख्या चांगल्या पद्धतीने राहील किंवा ग्रीनरीसुद्धा चांगल्या पद्धतीने राहिली पाहिजे. तर निश्चितच PI इंडस्ट्रीचं जे बायोविटा आहे ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी फायदेशीर आहे, ते आपल्याला वापरून घ्या. आणि महत्त्वाचं जे आहे ते सिलिकॉन अर्थात आर्थोसिलिसिक जे ॲसिड आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. काजू नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे, ॲडव्हान्स पेस्टिसाइड्स आहे किंवा आदस्काचं टॉपसील म्हणून सुद्धा आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी वापरू शकता. ही महत्त्वाची फवारणी आहे, ते करून घ्या. त्याचबरोबर थोडासा पिवळा मावा आहे, कुठंतरी काळा मावा सुद्धा दिसतोय, तर या ठिकाणी आपल्याला लान्सर गोड 2 ते 2.5 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फवारायचा आहे. त्याचा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने फायदा होणार आहे. ही निश्चितच ही महत्त्वाची माहिती आहे आणि निश्चितच शेंडे करण्यासाठी चांगल्या पद्धतीमध्ये येणारा त्याचा रिझल्ट आहे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.